सर्वांना माझा नमस्कार. VINUSHREE Erandoliमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिवजयंती स्पेशल उखाणे. चला तर मग पाहूया शिवजयंतीसाठी घेण्यात येणारी अतिशय सुंदर उखाणे. शिवाजी महाराजांना जन्म देणारी धन्य जिजाऊ माता. शिवाजी महाराजांना जन्म देणारी धन्य जिजाऊ माता. रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता. शिवरायांच्या माथ्यावर भवानी मातेचा हात. शिवरायांच्या माथ्यावर भवानी मातेचा हात. रावांची आणि माझी साता जन्माची साथ. किल्ले रायगडाचे पूर्वीचे नाव होते रायरी. किल्ले रायगडाचे पूर्वीचे नाव होते रायरी. रावांसोबत चढते सुखी संसाराची पायरी. शिवाजी महाराज म्हणजे हिंदवी स्वराज्याच्या पाठीचा कणा. शिवाजी महाराज म्हणजे हिंदवी स्वराज्याच्या पाठीचा कणा. राव आणि माझ्यासोबत सर्वांनी जय महाराष्ट्र म्हणा. पराक्रमाची साक्ष देते मर्द मराठ्यांची तलवार. पराक्रमाची साक्ष देते मर्द मराठ्यांची तलवार. रावांचं नाव घेते करून शिवरायांना नमस्कार.